Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहतोय की इकोसंधी, इकोसंधी काय आहे? तर इकोसंधीला स इकोसंधी हा शब्द संस्कृतमध्ये वापरला जातो. मग इकोसंधीला मराठीमध्ये म्हणतात यणस्वरसंधी, जो की काय आहे, स्वरसंधीच्या प्रकारामधील प्रकार आहे. ओके, यणस्वरसंधीला यणादेश पण म्हणतात. यणादेश म्हणजे यण आदेश, आदेश म्हणजे काय, एका वर्णाच्या जागी दुसरा वर्ण येणे. मग यण म्हणजे काय की य य र ल व हे जे वर्ण आहेत, या वर्णांना जे दिलेलं नाव आहे, जी संज्ञा आहे त्याला यण असे म्हणायचं. मग यण, यणादेश, यणस्वरसंधी आणि इकोसंधी. इकोसंधी नेमकं काय, तर हेच समजण्यासाठी आपल्याला त्याची व्याख्या अगोदर समजून घ्यावं लागेल, कारण व्याख्या समजली तरच इकोसंधी नेमकं काय हे आपल्याला कळेल. ओके, ई किंवा ई, उ किंवा उ, री आणि लू, म्हणजेच ई ई उ उ री आणि लू यांच्या पुढे कोणताही विजातीय स्वर आला, कोणताही विजातीय स्वर आलास तर त्याचं काय होणार आहे, ई ईचं काय होणार, य होणार, उ उ चं काय होणार, व होणार, रीचं र होणार आणि लूचं ल होणार. म्हणजेच ई ई उ उ री लू या कोणत्याही स्वरापुढे कोणताही विजातीय स्वर आला. विजातीय स्वर म्हणजे काय की ज्यांचे उच्चारस्थान सारखे नाहीत. विजातीय स्वर म्हणजे काय, उच्चारस्थान स्थान हे कसे असणार, भिन्न असणार. ज्यांचे उच्चारस्थान हे सारखे नाहीत, भिन्न आहेत, असे ते विजातीय स्वर. ओके, विजातीय स्वरांविषयी डिटेल माहिती घेण्यासाठी आपल्या प्लेलिस्टवर विजातीय स्वरांची विजातीय स्वरांचा व्हिडिओ आहे, तो कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. ओके, मग असे या ठिकाणी एक दुसरी बाजू पण एक लक्षात येते, जसं ई ई उ उ री लू यांच्या ठिकाणी हे जे य व र ल येतं ते काय आहेत, ते आदेश आहेत, म्हणजेच या वर्णांच्या ठिकाणी हे वर्ण यायले. ओके, मग हे जे य र ल व हे जे वर्ण आहेत या वर्णांना यण संज्ञा आहे, म्हणजे यण नावाची यण नाम दिला आहे. संज्ञा म्हणजे काय, नाम, यण नाम दिला आहे म्हणून याला यण संधी असे म्हणतात. म्हणजेच की य पासून न या म्हणजेच य आणि न च्या मध्ये जितके वर्ण आहेत तितके वर्ण हे यण मध्ये येणार. हलंत न असतं कारण न शेवटचं हलंत न हे त्या वर्णामध्ये येत नाही, पण या य पासून सुरू होणारे वर्ण आणि न च्या अगोदरपर्यंत, न पर्यंत आणि न च्या अगोदरपर्यंत जितके वर्ण समाप्त होतात त्याला म्हणायचं यण संज्ञा. ओके, मग हे जे य व र या वर्णांच्या जागी आपण म्हणतो की ह्यांच्या जागी हे वर्ण यायलेत, मग हे पण होऊ शकतं की या यणाच्या जागी हे पण वर्ण येतील, हे वरचे स्वर पण येऊ शकतात. मग त्याला काय म्हणायचं नेमकं? तर पहा, जेव्हा य व र या वर्णांच्या जागी अनुक्रमे, अनुक्रमे म्हणजे काय की यच्या अनुक्रमे, वच्या अनुक्रमे, म्हणजे हा जो सिक्वेन्स आहे याच सिक्वेन्सनं हा सिक्वेन्स असणार. ओके, मग य व र या वर्णाच्या जागी अनुक्रमे ई उ री आल्यास, म्हणजेच यच्या जागी ई आल्यास, वच्या जागी उ आल्यास आणि रच्या जागी री आल्यास त्याला काय म्हणायचं? संप्रसारण. ओके, दोन कन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये, यण आणि संप्रसारण. ओके, मग इको संधी नेमकं कशाला म्हणायचं? मग या पॉईंट्सद्वारे आपल्याला इको संधी समजली का? तर पहा, ई आणि क, इकोमधील इकोमध्ये इकोसंधीचा जो संस्कृत शब्द आहे त्यामधील हे, हे काय आहे? इक म्हणजेच ई पासून क पर्यंतचे वर्ण त्याच्यामध्ये येणार. मग या ठिकाणी हलंत क आहे. संस्कृतमधलं सांगते मी की संस्कृतमधून मराठीत नियम घेत असताना थोडेफार बदल झालेले आहेत, तो आपण मराठीत स्वीकारत असताना नियम बदललेले आहेत. मग इक म्हणजे ई पासून ई पासून क पर्यंत, पण क हलंत आहे म्हणून क घेतल्या जात नाही, पण क पर्यंतच ह्या दोन्हींच्या मध्ये जितके वर्ण येतील त्याला म्हणायचं इक. मग आपण पाहिलं की ई पासून क पर्यंतचे वर्ण कोणकोणते आहेत, तर ई, ई, उ, उ, री आणि लु हे ई आणि क च्या मध्ये वर्ण आहेत म्हणून त्याला इक असं म्हणतात आणि संधीमध्ये त्याला इको संधी असे म्हणतात. ओके, आता कळालं की इक आणि इको संधी कशी असते ते. ओके, ही कन्सेप्ट संस्कृतची आहे. आपण संस्कृत हा आपला बेस आहे आणि आपल्या बेसपासूनच आपली मराठी कशी आपण स्वीकारलेली आहे हेही आपल्याला तितकंच माहिती असणं गरजेचं आहे. ओके, आता तुमची कन्सेप्ट क्लिअर झाली असेल की नेमकं इको संधी म्हणजे नेमकं काय. जर कन्सेप्ट समजली नसेल तर एकदा रिवाइंड करून पहा आणि व्यवस्थित समजून घ्या. ओके, कारण पुन्हा पुन्हा पाहिल्यानं मे बी आपल्याला बऱ्याच गोष्टी समजण्यासाठी मदत मिळत असते. ओके, ही कन्सेप्ट क्लिअर झाली. ओके, यामध्ये काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, तो डाऊट नक्की क्लिअर करण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. ओके, इकोसंधीचं अशा यणसंधीचं स्वरही आपल्याला तितकंच महत्त्वाचं आहे लक्षात ठेवण्यासाठी. फॉर एक्झाम्पल बघा, ई किंवा ई, ई आणि ई अशा स्वरांपुढे एखादा विजातीय स्वर आला तर त्याचं काय होणार? य होणार. ओके, उ किंवा उ या स्वरापुढे एखादा विजातीय स्वर आला तर त्याचं काय होणार? व होणार.
मग री या स्वरापुढे एखादा विजातीय स्वर आला तर त्याचं काय होणार? र होणार. आणि लू या स्वरापुढे एखादा विजातीय स्वर आला तर त्याचं काय होणार? ल होणार. ओके, हे सूत्र आहे यणसंधीचं, हमेशा कायम लक्षात ठेवा, कारण हेच सूत्रानुसार आपल्याला विविध संधी सोडवता येणार आहेत.
उदाहरणादाखल बघा, प्रीती प्लस अर्थ आपल्याला माहिती आहे पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे? ई. छोटा ई का घेतला? कारण इथे वेलांटी कशी आहे? छोट्या ईची वेलांटी आहे. ओके, प्लस दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण कोणता आहे? अ. मग आपली जी कंडिशन आहे ई प्लस अ, तर यामध्ये मग आपल्याला त्याची संधी करायची. तर आपला नियम काय म्हणतो की ई किंवा ई, ई या स्वरापुढे कोणताही विजातीय स्वर आला तर त्याचं काय होणार? य होणार. विजातीय स्वर काय असणार? ज्याचा की उच्चारस्थान काय असणार? भिन्न असणार. मग ईचं उच्चारस्थान भिन्न आहे आणि अचं उच्चारस्थान हे भिन्न आहे. ईचं उच्चारस्थान जिभेच्या अग्रभागावर होतं, तर अचं उच्चारस्थान जिभेच्या मध्यभागावर होतं. ओके, यांचे उच्चारस्थान वेगवेगळे आहेत म्हणून हे विजातीय स्वर आहेत. ओके, हा ग्रुप कसा झाला? विजातीय स्वराचा ग्रुप झाला. मग आपल्याला माहीत आहे की ह्या ईच्या पुढे विजातीय स्वर आला तर त्याचं य होणार. मग ह्या ईच्या ठिकाणी आपण य घेतलं, हलंत य. ओके, आणि ह अ जशास तसं. मग हे दोन मिळून काय होणार? स्वर व्यंजन आणि स्वर मिळून काय होणार? अक्षर होणार. मग य तयार झालं. ओके, मग या ठिकाणी आपण जे स्वर बाहेर काढला तर इथे काय राहिलं? हलंत त. ओके, मग हे हलंत त आपण ह्या यला मिळवणार. मग हलंत त प्लस य काय झालं? Is equal to अर्ध त, कारण हलंत आहे आणि य त्याला जोडलं. ओके, मग त प्लस य काय झालं? त्य झालं. मग प्रीती प्लस अर्थ या विग्रहाची संधी काय झाली? तर बघा, प्रीत्यर्थ काय झाली? प्रीत्यर्थ. ओके, कन्सेप्ट समजली. नदी प्लस अर्पण, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे? ई. मोठी ई का घेतली? कारण इथे मोठ्या ईची मात्रा आहे. ओके, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे? अ. मग आपला नियम, ईच्या पुढे एखादा विजातीय स्वर आला, कोणताही असो, इथे अ घेतला आपण तर कोणताही असू शकतो. मग ईच्या पुढे एखादा विजातीय स्वर आला त्याचं काय होणार? य होणार. मग आपण ईच्या ठिकाणी य घेऊ, हलंत स्वर जशास तसं घेऊ, दोघांचं मिळून काय झालं? य झालं. ओके, हलंत व्यंजन प्लस स्वर हे दोन मिळून काय झालं? एक अक्षर झालं य. ओके,
आता आपण यातून स्वर बाहेर काढला होता, लक्षात आहे ना? यातून आता मग जिथून स्वर बाहेर काढला तिथे राहिलं काय? हलंत व्यंजन. मग हलंत द, मग हे हलंत द आपल्याला या य मध्ये मिसळवायचं आहे, मिक्स करायचं आहे. हलंत the plus य काय झालं? द्य. ओके. मग नदी प्लस अर्पण या विग्रहाची संधी काय झाली? तर नद्यर्पण. ओके, कळतं का तुम्हाला? समजलं का की नद्यर्पण या संधीचा विग्रह काय? नदी प्लस अर्पण. तर याची जेव्हा प्रश्न विचारला जाईल की नद्यर्पण हा नद्यर्पण ही संधी दिली, मग याचा विग्रह काय? तर या नदी प्लस अर्पणमध्ये तुम्हाला वेगवेगळे फॉर्म, वेगवेगळे अक्षर मिळेल. इथं ई येईल किंवा आ येईल किंवा उ येईल. तर तुम्हाला या नद्यार नद्यर्पण संधीचा योग्य विग्रह शोधण्यासाठी तुम्हाला याची फोड करता आली पाहिजे, याचा मूलध्वनी बाहेर काढता आला पाहिजे. मग तुम्हाला कळालं पाहिजे की नद्यर्पणमध्ये नेमकं कोणकोणते वर्ण आहेत ते. मग तुम्हाला इथे कळालं पाहिजे की या दोन संयुक्त वर्णांमध्ये काय आहे, हल हे काय द जोडून आहे म्हणजे ते काय आहे, हलंत द आहे, य आहे, ओके, य पण आहे, पण ते पण काय हलंत असणार, कारण त्याच्या शेवटी काय आहे, अ आहे. ओके, आपल्याला कळालं पाहिजे ई कशाच्या ठिकाणी येत आहे, जो य आहे तो कशाच्या ठिकाणी येणार आहे, ईच्या ठिकाणी. ओके, जशास तसं घेतलं अ. आणि हे कळालं पाहिजे की ई आणि अ म्हणजेच ईच्या पुढे कोणताही विजातीय स्वर आला तर त्याचं काय होत असतं, य होत असतं. ओके, प्रोसेस तीच आहे, इकडून केली काय इकडनं केली काय सारखीच आहे, उलटी केली काय आणि सुलटी केली काय सारखीच आहे. बस तुम्हाला मूलध्वनी बाहेर काढता आला पाहिजे, एका संधीमधून योग्य मूलध्वनी बाहेर काढून त्याचा विग्रह करता आला पाहिजे आणि विग्रहाचा विग्रहाची जोड कशा पद्धतीनं विग्रहामधून मूलध्वनी एकत्र करून त्या प्रोसेसनं ती संधी कशी झाली हे पण कळता आलं पाहिजे. पण त्याच्यासाठी तुम्हाला मूलध्वनी खूप महत्त्वाचा आहे, कारण मूलध्वनीच बाहेर काढले तर संधी करता येईल, मूलध्वनीच बाहेर काढले तर संधी विग्रह करता येईल. ओके, हे कधीही गोष्ट लक्षात ठेवायची. इति प्लस आदी, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण ई, कारण छोटी ई घेतली कारण इथे मात्रा छोट्या ईची आहे. दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण कोणता आहे, आ. मग ई या स्वरापुढे कोणताही विजातीय स्वर आला तर त्याचं काय होणार, य होणार. मग ई पुढे आपण य घेतलं, हलंत य, आणि आ जशास तसा घेतला. ओके, या दोघांचं मिळून काय झालं, या झालं. किंवा ही स्टेप आपण स्किप पण केली आणि ई प्लस आ या ठिकाणी डायरेक्ट आपण हे स्टेप न लिहिता डायरेक्ट या लिहिलं तरी चालेल, पण तुम्हाला समजण्यासाठी मी प्रत्येक स्टेप बाय स्टेप ती गोष्ट सांगत आहे. ओके, मग आपण इथून जे स्वर बाहेर काढला तर इथे काय राहिलं, हलंत व्यंजन. मग हे हलंत व्यंजन आपल्याला याला जोडावं लागेल. हे हलंत त आणि य मिळून काय झालं, हलंत त अर्ध लिहिलं. ओके, मग ते यला जोडलं तर काय झालं, त्या. ओके, संयुक्त वर्ण. मग इति प्लस आदी, इति प्लस आदी या विग्रहाची संधी काय झाली, इत्यादी. ओके, कळालं हे त्या कसं आलं ते? या विग्रहाची मूलध्वनी बाहेर काढून इत्यादी या संधीचा विग्रह काय आहे? इति प्लस आदी आणि याची संधी काय? इत्यादी. Okay, concept clear. आता तुम्हाला तीन उदाहरणं तर मी समजून सांगितले. ओके, आता ह्याच प्रोसेस थ्रू तुम्हाला एक उदाहरण नेक्स्ट आहे, जे की हे उदाहरण तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, मूलध्वनी जरी नाही काढता, जरी टायपिंग न करता आले तरी गौरी प्लस आनंद या संधी विग्रहाची संधी नेमकी काय आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. ओके, I hope तुम्हाला ह्या कन्सेप्ट क्लिअर झालेल्या असतील. यामध्ये काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये तसं कमेंट करून सांगा. आणि हो, आवडतं नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब. यणसंधीच्या दुसऱ्या कंडिशनमध्ये काय आहे की उ किंवा उ या स्वरापुढे एखादा विजातीय स्वर आला तर त्याचं काय होणार आहे? व होणार आहे. ओके, त्याचे काही उदाहरणं आहेत. मग ते कशा पद्धतीनं उ किंवा उ पुढे एखादा विजातीय स्वर आल्यास त्याचं व होईल याची ही उदाहरणं आहेत. तर पाहूत, फॉर एक्झाम्पल बघा, उ किंवा ए म्हणजेच उ या स्वरापुढे ए हा स्वर आला म्हणजेच काय, उ स्वरापुढे एक विजातीय स्वर आला म्हणजेच ह्या दोघांचे उच्चारस्थान कसे आहे? वेगवेगळे आहेत. ओके, फॉर एक्झाम्पल आपल्या संधीचं सूत्र काय आहे तर पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे? उ, आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे? ए. ओके, मग आपल्याला माहित आहे की ऊच्या ठिकाणी ऊच्या समोर जर विजातीय स्वर आला तर त्याचं काय होणार? व होणार. मग आपण इथे व घेतलं, हलंत व घेतलं. ओके, मग हा ए जशाच तसा घेतला, पण आपल्याला व आणि ए मिळून काय होणार आहे? वे होणार आहे. ओके, व्यंजन आणि स्वर मिळून काय होणार? अक्षर तयार होणार. मग आपण जिथून स्वर बाहेर काढला तिथं काय असणार आहे? हलंत न असणार आहे. मग हे हलंत न आपण या वेला जोडणार. ओके, मग या दोघांचं काय झालं? हलंत न म्हणजेच अर्ध न आणि व जोडलं पूर्ण, हे काय झालं? नवे. ओके, मग अणु प्लस एशन या विग्रहाची संधी काय झाली? अन्वे, अन्वेषण. ओके, की हे अन्वेषण कशी संधी झाली पाहिलं का? <clears throat> म्हणजे अणु प्लस एशन या विग्रहाची संधी काय झाली? अन्वेषण. कळालं की उ कसा झाला? ओके, नेक्स्ट उदाहरण बघा. उदाहरणार्थ बघा, वधू प्लस एशन. आपलं सूत्र सांगतं पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण उ, दीर्घ उ घेतला कारण इथे मात्रा दीर्घ ऊची आहे. ओके, मग दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ई, दोघांचं मिळून काय होणार आहे? व होणार आहे. मग ऊच्या ठिकाणी व घेतलं. ओके, आणि ई जशास तसं. हलंत व्यंजन आणि स्वर यापासून काय होणार आहे? एक अक्षर तयार होणार आहे. व आणि ईची छोट्या ईची मात्रा. ओके, मग हे जे व्यंजन आहे हे व्यंजन आपण याला जोडणार तर काय झालं? हे अर्ध ध आणि व जोडलं आणि ईची मात्रा द्वी. ओके, मग वधू प्लस इच्छा या विग्रहाची संधी काय झाली?
वध्वीच्छा. ओके, कळालं का की वध्वीच्छा या विग्रह या संधीची विग्रह काय झाला? वधू प्लस इच्छा आणि संधी झाली वध्वीच्छा. ओके, दुसरं उदाहरण पहा. कंडिशन आहे उ प्लस आ, म्हणजे दीर्घ उ पुढे आ हा विजातीय स्वर आला तर त्याचं काय होणार आहे? व होणार आहे. फॉर एक्झाम्पल वधू प्लस आगमन, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे? उ. दीर्घ उ का घेतला? कारण इथे मात्रा कोणती आहे? दीर्घ. ओके, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे? आ. ओके, मग उ प्लस आ याचं काय होणार आहे? वा होणार आहे, कारण इथे ऊच्या ठिकाणी व, आच्या ठिकाणी आ जशास तसा, आणि या दोघांचं व्यंजन आणि स्वरापासून काय झालं? वा झालं. ओके, आता इथून आपण स्वर बाहेर काढला तर इथे हलंत ध, मग हे ध आपण इथे जोडणार, हलंत ध, मग हलंत ध प्लस व्यंजन, हलंत ध प्लस व्यंजन काय होणार आहे? अर्ध ध आणि व, ध्वा. ओके, वधू प्लस आगमनचं संधी काय होणार आहे? वधवा गमन. ओके, वधवा गमन. हे संधीचे उदाहरण खूप महत्त्वाचे आहेत, कारण हे राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये, मेन परीक्षेमध्येही विचारून झालेले आहेत आणि अदर एक्झाममध्ये सुद्धा विचारून झालेले आहेत. ओके, नेक्स्ट कंडिशन आहे उ प्लस अ. उदाहरण आहे मनु प्लस अंतर. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे? उ. छोटा उ घेतला कारण मात्रा छोटी आहे. दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे? अ. आता उ आणि उ प्लस अ म्हणजे ऊच्या पुढे विजातीय स्वर आला तर आपण काय घेणार? त्या ठिकाणी व घेणार. मग आता ही प्रोसेस इथे लिहून लिहिली नाही तरी मी इथे डायरेक्ट लिहू शकेल. मला जर माहीत असेल उ या स्वरापुढे एखादा विजातीय स्वर आला तर त्याचं काय होणार आहे? व होणार आहे. मग मी इथे डायरेक्ट व लिहिल. ओके, मग इथे जो स्वर बाहेर काढला तर इथे काय राहिलं? हलंत न. मग हे हलंत न मला या व्यंजनामध्ये जोडायचं आहे. काय झालं त्याचं? अर्ध न आणि व, नव. ओके, मग मनु प्लस अंतर, मनु प्लस अंतर या विग्रहाची संधी काय झाली? मन्वंतर. ओके, कळालं का? मनु प्लस अंतर या विग्रहाची संधी काय झाली? मन्वंतर. हा नियम, हे कंडिशन समजल्या की उ किंवा उ या स्वरापुढे विजातीय स्वर आला तर त्याचं व कशा पद्धतीनं होतं, ते कशा कशा पद्धतीनं ती संधी सोडली जाते. मग तुम्हाला यामध्ये हे पण कळालं पाहिजे की या संयुक्त व्यंजनापासून आपल्याला वर्ण पण बाहेर काढता आले पाहिजे, जसं की हलंत ध, व आणि अ. ओके, मग व पासून काय होणार आहे? छोटा उ. या व मध्ये कोणकोणते ध्वनी असू शकतात? एक तर छोटा उ असू शकतो, एक तर मोठा उ असू शकतो. मग यामध्ये तुम्हाला हे कळालं पाहिजे, तुम्हाला हा मूलध्वनी बाहेर काढता आला पाहिजे की कोणत्या वर्णामध्ये किती मूलध्वनी किंवा किती ध्वनी किंवा किती वर्ण आहेत ते. ओके, त्यानंतर तुम्हाला तो विग्रह करता येईल, विग्रहाने संधी करता येईल, संधीने तो विग्रह करता येईल. ओके, I hope तुम्हाला हे कंडिशन समजले असतील. जर आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. काही प्रॉब्लेम आला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके.